आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
यंदाच्या वर्षी राज्यभरामध्ये दमदार अवकाळी पावसाच्या आगमनानंतर गेल्या काही दिवसामध्ये अवकाळी पावसानं विश्रांती घेतल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशातच आता सर्व शेतकरी बांधवांचं लक्ष खरीपाच्या पेरणीकडे लागलं आहे. याच पार्श्वभूमीवर रानमसले इथं तालुका कृषी अधिकारी शेटे यांच्याकडून शेतकऱ्यांना सोयाबीनचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी गावातील शेतकरी बच्चन गरड, भाऊ गजघाटे, दाजी गरड, प्रशांत गरड, ऋषिकेश गरड यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी सध्याच्या हवामानातील बदल पाहता खरीपाचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी संभाव्य नियोजनाबाबत सर्वांनी चर्चा केली. या वाटपानंतर सर्व शेतकरी बांधवांनी तालुका कृषी अधिकारी शेटे यांचे आभार मानत त्यांना धन्यवाद दिले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.